लाडक्या बहीण योजनेचे पैसे कायमस्वरूपी पुढे चालू ठेवण्यासाठी प्रत्येकाला हे काम नक्की करावे लागेल. जर येणाऱ्या एक दोन महिन्यामध्ये आपण हे काम केलं नाही तर आपल्याला लाडक्या बहिणी योजनेचे पैसे कायमस्वरूपी मिळणार नाहीत. लाडक्या बहीण योजनेचे पैसे कायमस्वरूपी आपल्या अकाउंटला येण्यासाठी आपल्याला नेमकं काय करावं लागेल, चला ते पाहूया. लाडक्या बहीण योजनेला अनेक लोकांनी अगोदर विरोध केला, त्यावेळेस म्हटले महिलांच्या सुरक्षेला अगोदर लक्ष द्या, नंतर लाडक्या बहिणीकडे लक्ष द्या. आणि बरेचसे लोक देखील म्हटले हा फक्त एक बनावट प्लॅन आहे, कोणत्याही महिलाच्या अकाउंटला पैसे जमा होणार नाहीत. परंतु जेव्हा ऑगस्ट महिन्याची सोळा आणि सतरा तारीख आली तेव्हा महिलांच्या अकाउंटला तीन हजार रुपये जमा होण्यास सुरुवात झाली. तेव्हा मात्र सर्वांचीच बोलती बंद झाली. जी लोक म्हणत होती लाडकी बहीण योजना ही फक्त बनावट आहे, यामध्ये कोणालाही पैसे भेटणार नाहीत, लोकांना येड्यात काढलं जातंय. पण जेव्हा महिलांच्या अकाउंटला पैसे आले तेव्हा महाराष्ट्रामधील महिलांमध्ये एक वेगळाच आनंद पाहायला मिळाला. परंतु यामध्ये बऱ्याच लोकांचे फॉर्म भरले, काहींचे अप्रुव्हल झाले, त्यांचे पैसे अजूनही आलेले नाहीत. तर त्यांनी काळजी करायची गरज नाही, हे पैसे आपल्याला दर महिन्याच्या पंधरा ते सोळा तारखेला जमा होणार आहेत. म्हणजेच राहिलेल्या महिलांचे पैसे प्रत्येक महिन्याची सोळा, सतरा, अठरा तारीख या तीन दिवसात कधीही आपल्या अकाउंटला पैसे जमा होतील. म्हणजेच इथून पुढे आपल्याला चौथा टप्पा, पाचवा टप्पा कधी भेटणार हे कोणाला विचारायची गरज नाही. प्रत्येक महिन्याची सतरा किंवा सोळा तारीख आली तर त्या दिवशी आपल्या अकाउंटला पैसे जमा होतील. परंतु ही लाडकी बहीण योजना आपल्याला जर कायमस्वरूपी चालू ठेवायची असेल तर आपल्याला काय करावं लागेल हे मी पुढे सांगणारच आहे. ते अगोदर आपल्याला ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले त्यांना ते पैसे भेटतील का, चला ते पाहूया. ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते त्या महिलांना पुन्हा एकदा फॉर्म भरण्यासाठी संधी दिली आहे. जे सप्टेंबरच्या तीस तारखेपर्यंत आपण लाडक्या बहीण योजनेचे ऑनलाईन फॉर्म भरू शकतात आणि ज्या महिलांचे सप्टेंबरमध्ये फॉर्म अप्रूव्हल होतील त्यांना पुढे लाडक्या बहीण योजनेचे पैसे मिळले जातील. परंतु यामध्ये विशेष म्हणजे ज्या महिलांनी सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले आहेत त्यांना साडेतीन हजार रुपये जमा होणार नाही. फक्त जुलै आणि ऑगस्टमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्याच महिलांना त्या दोन महिन्याचे पैसे जमा झाले होते. ऑगस्ट आणि जुलैमध्ये ज्या महिलांचे फॉर्म अप्रुव्हल झाले होते आणि त्यांना पैसे भेटले नाही त्यांना सप्टेंबर महिन्यामध्ये साडेचार हजार रुपये मिळतील. परंतु सप्टेंबर महिन्यामध्ये ज्या महिलांचे फॉर्म रिजेक्ट झाले होते त्यांनी सप्टेंबरमध्ये पुन्हा एकदा फॉर्म भरले किंवा कोणत्याही नवीन महिलेने सप्टेंबरमध्ये फॉर्म भरले त्या महिलांच्या अकाउंटला फक्त दीडच हजार रुपये जमा होणार आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, फक्त ऑगस्ट आणि जुलैमध्ये ज्या महिलांनी फॉर्म भरले होते त्यांच्याच अकाउंटला त्या महिन्याचे पैसे जमा होणार आहेत. आता आपल्याला लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू ठेवायची असेल तर राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार या दोघांनीही अनेक वेळा घोषणा करून सांगितले आहे. आपल्याला जर लाडकी बहीण योजना कायम चालू ठेवायची असेल तर आम्हाला सत्तेमध्ये आणावं लागेल, अन्यथा लाडकी बहीण योजना पुढे कायमस्वरूपी चालू राहणार नाही. म्हणजेच की आपल्याला लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू ठेवायची असेल, आता ज्यांचं सरकार आहे पुन्हा त्यांचं सरकार निवडून आणावं लागेल, तरच ही लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी चालू.